आणि ज्येष्ठ मंडळींच्या मनानुसार तुम्ही कार्यक्रम घेता आम्हाला कार्यक्रम घेण्याची संधी द्या काही तरुण हे मुंबई शहरामध्ये राहतात आणि मागच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनेनंतर इथला तरुण स्वर्गीय आबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन उत्साहाने बाहेर पडला प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी चर्चा केली प्रत्येक वॉर्डातल्या कुटुंबामध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपण एकदा तरुण कार्यकर्ते म्हणून पुढे येऊया आणि माझ्यासारख्या तरुण सहकार्याला एक पाठबळ देऊया निश्चितपणे स्वर्गीय बाबासाहेबांनी साठ वर्ष या तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण करत असताना कर गोरगरीब जनतेची सेवा केली स्वर्गीय बाबासाहेबांचे फोटो ते प्रत्येक घराघरामध्ये आहेत ज्या घरामध्ये तीन तीन चार चार पिढ्यांनी शेतकरी कामगार पक्षाने आबासाहेबांना मतदान केलंय ज्यांच्या वडिलांचे ज्यांच्या आजोबांचे फोटो त्या घरामध्ये नाहीत पण स्वर्गीय आबासाहेबांचे फोटो त्या घरामध्ये आहेत अशा सर्व विचाराच्या शेतकरी कामगार पक्षाचे कार्य तरुण सहकार्याने घेतलेला हा मेळावा आहे निश्चितपणे ही पडलेली या तालुक्यातली ही ठिणगी आहे ही थी ठिणगी या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये पेट घेईल आणि स्वर्गीय आबासाहेबांचा विचार काय आहे या साठ वर्षामध्ये जे काही सेवा केली त्याच कृतज्ञ आपण होणं गरजेचं आहे आणि स्वर्गीय आबासाहेबांच्या कुटुंबाशी आपण पाठीशी आहोत हे एकदा या तालुक्यातल्या जनतेला दाखवून देण्यासाठीचा सा हा कार्यकर्त्यांचा मेळावा होता हा आग... सध्या आता सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आमची पार्टी शेतकरी कामगार पक्ष केडर बेस पार्टी आहे सध्या केडरचं म्हणणं आहे आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना संधी देता येईल आपण स्वबळावरती तयारी करूया शेवटी से, शेवटच्या क्षणी हा केडर निर्णय घेतो मी जरी आमदार असलो तरी मला केडरच चिटणीसांचं ऐकावं लागतं मी माझ्यापेक्षा चिटणीसांना या आमच्या पक्षाच्या प्रक्रियेमध्ये खूप महत्व आहे त्यांना खूप अधिकार आहेत टेडर ज्या पद्धतीने नी निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्हाला पुढची पावलं टाकावी लागतील पण सद्य परिस्थितीमध्ये टेडरचं असं म्हणणं आहे की आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि परत एकदा येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये चांगल्या उत्साहाने आपण निवडणूक लढूया स्वबळावरती लढूया आणि परत एकदा स्वर्गीय आबासाहेबांचा बावटा पंचायत समितीवरती फडकूया निश्चितपणे मी स्वतः तरुण आहे आणि मला या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेने आशीर्वाद देऊन मला विधानसभेमध्ये पाठवलेला आहे मग माझ्यासारख्या कमी अनुभवी आणि नवख्या तरुणांवरती या तालुक्यातल्या गोरगरीब कष्टकरी दीनदलित वंचित घटकांनी विश्वास ठेवलेला आहे तर इतर तरुणांवरती सुद्धा निश्चितपणे या आबासाहेबांच्या विचाराच्या कार्यकर्ते विश्वास ठेवतील हा मला विश्वास साहेब या कार्यकर्त्या मेळाव्या संदर्भात आनंदाचं वातावरण बघून तुम्हाला काय वाटत निश्चितपणे कायम निसर्ग आमच्या सोबत आहे या ठिकाणी मी येण्यापूर्वी भाषणामध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी म्हणजे थोडासा पाऊस पडला हा शुभ संकेत असतो आणि निश्चितपणे हे आबासाहेबांचं गाव आहे माझं गाव आहे या गावातून इथल्या तरुणांनी मला एक विश्वास दिलेला आहे आणि तो विश्वास आणि ही ठिणगी या तालुक्यातल्या इतर गावातल्या तरुण सहकार्यांना एक वेगळा विश्वास देईल आणि चांगल्या पद्धतीने परत एकदा येणाऱ्या निवडणुकीला आम्ही जोमाने तयार होऊन निवडणुका लोडो आणि जिंकून घेऊन परत एकदा पंचायत समितीवरती लाल बावटा फडको सांगोला तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सांगोला लीडर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा अभिलाषा प्लाय क्लास अँड हार्डवेअर